नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सहकार विभागाअंतर्गत सर्वात महत्त्वाची एक अपडेट आलेली आहे मित्रांनो, जे की सहकार विभागाच्या भरतीच्या निकालासंदर्भात आहे मित्रांनो. जसं की आपण सहकार विभागाच्या ऑफिशियली पोर्टलवर सहकार आयुक्त आणि निबंधक, सहकारी संस्था महाराष्ट्र, पुणे आणि या ठिकाणी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळेल की आपली जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट यादी आहे ती मित्रांनो थोडक्यात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ही जी यादी आहे जस्ट आता एक तासापूर्वी मित्रांनो ॲड करण्यात आली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जे की DGR Amravati lower grade stenographer provisional merit list. या ठिकाणी तुम्ही तारीख देखील पाहू शकता. तर वेगवेगळ्या विभागाची या ठिकाणी जे की प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, ज्यामध्ये अमरावती, नाशिक, अमरावती, नागपूर, नागपूर, औरंगाबाद आणि त्यानंतर आहे Commissioner for Cooperative lower grade stenographer, जे की ही सर्वांसाठीची आहे, जे की लोअर ग्रेड स्टेनोग्राफर. त्यानंतर पुणे, लातूर या सर्वांची जी आहे थोडक्यामध्ये आता जे की लोअर ग्रेड स्टेनोग्राफर आणि स्टेनोटायपिस्ट यांची जी आहे थोडक्यामध्ये प्रोव्हिजनल लिस्ट म्हणजे की मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आपण डायरेक्टली जाऊया मेरिट लिस्टवर आणि तेथून आपण थोडक्यात माहिती मिळवू. तर मित्रांनो, आपल्याला या प्रकारे जे आहे थोडक्यामध्ये मेरिट लिस्ट पाहायला मिळेल, ज्यामध्ये पाहू शकता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, त्यानंतर डिव्हिजनचं नेम आणि त्यानंतर पोस्ट नेम या ठिकाणी पाहू शकता, जे की स्टेनोग्राफर लोअर ग्रेड, ज्यामध्ये तुमचा roll number, candidate name, gender, date of birth, त्यानंतर कास्ट कॅटेगरी व त्यानंतर जी काही रिझर्व्ह कॅटेगरी आहे ते देखील मिळणार आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला जे मार्क ऑब्टेन्ड आहे, जे की मार्क पडलेले, ते देखील तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करण्याला पाहायला जे की मिळणारच असेल. मित्रांनो, असा होता जो की रिझल्ट प्रसिद्ध करण्यात आलेला आहे सहकार विभागाअंतर्गत. जर तुम्हाला याची PDF हवी असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला याची PDF मिळणारी असेल या सर्व काही रिझल्टची. आणि मित्रांनो, पुढील प्रकारे अशाच प्रकारचे अपडेट मिळवण्याकरता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल मित्रांनो, फटाफट लाईक करून घ्या, सर्व काही अपडेट लवकरात लवकर मिळवण्याकरता. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.